नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 30 जानेवारी 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 6550, सर्वसाधारण दर 6600 आणि जास्तीत जास्त दर 6650 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव अमरावती बाजार समितीमध्ये काल बघायला मिळाला. त्यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक आहे 1414. त्यानंतर या ठिकाणी कमाल दर 6750, कमीत कमी दर 6350 आणि सर्वसाधारण दर 6550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आष्टी, जिल्हा वर्धा, कापूस AKH4 मध्यम स्टेपल, आवक 733 क्विंटलची, कमीत कमी दर 6000, जास्तीचा दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6675 रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक आहे 860 क्विंटलची, कमीत कमी दर 6740 रुपये, सर्वसाधारण दर 6775 आणि जास्तीचा दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक 108 क्विंटलची, कमीत कमी दर 6920 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर, आवक 653 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर 6450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 2750 क्विंटलची, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6895 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती वरोरा कापूस आहे लोकल, आवक आहे 3742 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 6780 रुपये आणि सर्वसाधारण दर 6550 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा खंबाडा कापूस लोकल, आवक आहे 2735 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6780 रुपये. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, आवक 425 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 6500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल, आवक आहे 50 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 6650 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल, आवक आहे 2525 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 6990 रुपये. त्यानंतर हिंगणघाट, वर्धा जिल्हा, आवक 14,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6980 रुपये आणि सर्वसाधारण दर 6400. त्यानंतर वर्धा 2150 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.